नाशिक रोड येथे राष्ट्रीय प्रेस महासंघ आणि स्टार न्यूज नाशिक यांच्या वतीने पत्रकार भूषण पुरस्कार सोहळा थाटात संपन्न झालाय. पत्रकार दिनाचं औचित्य साधून पत्रकार भास्कर साळवे यांना पत्रकार भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. पत्रकार भास्कर साळवे, दक्ष न्यूज, पत्रकार गोकुळ लोखंडे, नाईन न्यूज, पत्रकार राजेंद्र दोंदे, स्टार न्यूज, निवेदिका रेणुका देशपांडे, दक्ष न्यूज, संतोष भावसार हे पुरस्काराचे विजेते ठरलेत. पुरस्कार प्रदान समारंभाचं आयोजन राष्ट्रीय प्रेस महासंघ आणि स्टार न्यूज नाशिक, स्थान नाशिक रोड येथे करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी प्राचार्य श्रीकांत सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ, विद्यमान नगरसेविका हिमगौरी आडके, दैनिक महासागरचे संपादक जयंत महाजन, स्टार न्यूजचे संचालक विलासराव सूर्यवंशी आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी विशाल साळवे, नाशिक रोड, नाशिक.
आणि सर्व समावेशक अशा कार्यक्रमाचं आयोजन केलं. पत्रकारांचा गौरव एखादी संघटना ज्यावेळी करते त्यावेळी नक्कीच पत्रकारांना मुठभर मांस त्यांच्या शरीरावर चढतं आणि ते अधिक प्रभावी कामगिरी करू शकतात. 1832 पासून सुरू झालेला हा पत्रकारितेचा प्रवास आज 2026 मध्ये आपण सर्वजण पाहता. प्रतिकूलतेमध्ये पत्रकारिता कशी होती हे तो काळच सांगू शकतो. पत्रकारितेचा सगळ्यात मोठा धक्का फ्रान्समध्ये एका वृत्तपत्राला बसला. एक बातमी विरोधामध्ये दिल्यानंतर संपादक, उपसंपादकापासून, DTP ऑपरेटरपासून तर शिपायापर्यंत सर्वांचीच हत्या करण्यात आली होती. त्यावेळी मला एक सगळ्यात महत्वाचं वाटलं होतं की संपूर्ण फ्रान्समधील जनता रस्त्यावर पत्रकारांच्या समर्थनार्थ आली होती आणि संबंधितांना पोलिसांनी गोळ्या झाडून ठार केलेले आहे. ही घटना अतिशय महत्वाची. खरं पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर याला ताब्यात घ्या, त्याला ताब्यात घ्या असे वाक्य आपण नेहमी ऐकतो. पण आज मला इथं बरं वाटलं, पत्रकारांनी अधिकाऱ्यांना ताब्यात घेतलं आणि आपल्या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं. एक वेगळ्या प्रकारचं नातं तयार झालेलं आहे. खरं म्हणजे पोलीस हा जनतेचा मित्र असतो असं आपण नेहमी म्हणतो आणि असतोच तो. पण पत्रकार आणि पोलीस हे जर नातं जमलं तर क्राईमसाठी खूप ते चांगल्या पद्धतीचं लक्षण असतं. मला आठवतं, इथं ग्रामीणला पोलीस अधीक्षक म्हणून भगवंतराव मोरे नावाचे एक IPS अधिकारी होते आणि सिन्नर शहरामध्ये एक मोठी दंगल उसळली.
ती दंगल उसळल्यानंतर एसट्या जाळल्या कुणी याचे फोटोग्राफ्स त्यांना पाहिजे होते आणि आरोपींना पकडायचं होतं. त्यांनी काही त्यांना सापडलं नाही, पण त्यांनी पत्रकारांना विश्वासात घेतलं, आम्ही तुमचं नाव कुठेच डिक्लेअर करणार नाही, फक्त तुमच्या कॉम्प्युटरमध्ये काय फीड केले तेवढे फोटो दाखवा. आणि ते फोटो मोठे करून त्यांचे जे काही खबरे त्यांच्या बरोबर आणले होते त्यांनी प्रत्येकाचे नावं सांगितलं आणि एकूण एक आरोपी पकडण्यात आला आणि त्यांना शिक्षेपर्यंत त्यांनी घेतलेले. एवढंच कशाला, मध्यंतरी रविवार स्पेशलमध्ये मी इस्रायलवर एक लेख लिहिला साहेब, गाझापट्टीचा. तो लेख लिहिल्यानंतर मला खून करण्याची एक धमकी देणारा फोन आला. मी नेहमीप्रमाणे तुमच्या CP साहेबांना कळवलं की असं असं झालं ना, हा नंबर आला आणि याच्यावर मला मर्डर करण्याचा का तू जिथं दिसेल तिला तुला कापून टाकेल म्हणून सांगितलं. तुमची यंत्रणा कामाला लागली, आरोपीचं नाव पण शोधलं, पण आरोपी नेपाळमधून बोलत होता साहेब. मग ते म्हणे काय करायचं, म्हटलं जाऊ दे, म्हटलं कोणीतरी सोशल मीडियातून फास्ट गेलं, ते वाचलं ते आणि त्याच्या भावना कदाचित दुखलेल्या असतात. अलीकडे आमचं फार कठीण झालेलं आहे, कोणाच्या कशाहून भावना दुखतील ते सांगताच येणार नाही. अहो परवा एसटी मध्ये एकाने दुसऱ्याच्या तोंडात का मारली माहिती का? मी मिटवलं ते भांडण. एकाने बाहेरून विचारलं बस कुठे चालली, तो म्हणे संभाजीनगरला. शेजारी त्याच्या तोंडात मारली, हो छत्रपती संभाजीनगर का नाही म्हटलं मग? आता ह्या ज्या भावना जर अशा किरकोळ परिस्थितीवर दुखावल्या लागल्या तर मी त्याच्यावर एक आर्टिकल पण लिहिलं मध्यंतरी आणि ते मला आवडतं. असं काही घटना घडल्या, मी थर्ड अंपायर नावाचं माझं एक सदर आहे, त्याच्यातून मी लिहितो आणि ते महाराष्ट्रात माझ्या वर्तमानपत्रापेक्षा सोशल मीडियातून कानाकोपऱ्यात जातं. हे रिअलिटी. आणि ह्या पत्रकारितेचा अभ्यास करणे म्हणजे आजच मी एक सामनामध्ये बातमी वाचली आणि त्या संबंधित पत्रकाराला फोन केला की चीनमध्ये हे जे पॅनलची तू बातमी दिली, तू स्वतः गेला का? तो म्हणाले नाही, मी नाही गेलो म्हणाले, पण मला ती बातमी मिळाली आणि ती आजच्या सामन्यामध्ये त्यांनी छापलेली की सौर ऊर्जेचा पॅनल आहे. मी म्हटलं मला हा पत्ता देतो का? का बरं? म्हटलं पुढच्या आठवड्यात मी चायनाला चाललोय, मला जायचंय तिथं. म्हणजे बघा माहिती कुठून कशी मिळते आपल्याला, ती सगळी वर्तमानपत्रातून मिळते. अनेकांना बरीचशी माहिती वर्तमानपत्रातून. आता अलीकडे काय झालं सोशल मीडियातून तुम्हाला आवडलं तुम्ही तुमच्या मित्राला पाठवता, मित्राला आवडलं तो त्याच्या मित्राला पाठवतो आणि पत्रकारिता ही विस्तृत होत गेली. पूर्वीसारखी संकुचित पावणारी पत्रकारिता नाही. इथं सोनवणे सर हे हजारो पत्रकार तुम्ही घडवलेले आणि आत्ताच्या काळामध्ये पत्रकारिता एकदम क्लिष्ट झालेली. तुम्हाला वाटतं प्रसारण होतं, पण बातमीचा एखादी शब्द म्हणजे एक डॉट जरी चुकला, उलट्या जागेवर गेला तरी काहीच्या काही बातमी होऊन जाते. म्हणजे दंगल कशावर होईल हे सांगता येणार नाही. म्हणजे मध्यंतरी तुमचे कर्णिक साहेब याला होते, पुण्याजवळ कोणतं गाव होतं, माझं मोशी का मावळ, कुठेतरी मावळला दंगल झाली.
कशाहून झाली साहेब? वर्तमानपत्रातल्या बातमीवरून दंगल झाली, 7-8 जण ठार झाले. संबंधित पत्रकाराची एक मिस्टेक झाली, ती समाजाला त्याचे परिणाम भोगावे लागले, पोलिसांना त्यांचे परिणाम भोगावे लागले, अनेक पोलीस अधिकारी निलंबित झाले. तर हे सगळं जे आहे ते फार भान ठेवून हे सगळं करावं लागतं आणि भान ठेवणारे पत्रकार मला नाशिकमध्ये भेटले. मी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पत्रकारिता केली आणि अनेक दैनिकांमध्ये केलेली, पण भान ठेवून ठेवणारी पत्रकारिता इथं आहे. एकच मिस्टेक झाली 25-30 वर्षापूर्वी, त्याची फळं आजही इथले पत्रकार भोगतायत. ज्यावेळी रामायणावरून दंगल झाली होती त्यावेळी अनेकांच्या नोकऱ्या गेल्या, अनेकांना त्रास झाला. पण तेव्हापासून बघा तुम्ही, नाशिकमधल्या पत्रकारितेमध्ये अनिष्ट प्रथा अजिबात नाही, कोणती चुकीची बातमी नाही, अतिशय दर्जेदार बातम्यांच्या माध्यमातून पत्रकार समाजाला सजग करतायत. म्हणून नानासाहेब परुळेकरांनी जे सांगितलं होतं की तो जागला आहे आणि ही जागल्याची भूमिका आपण करत असतो आणि ही भूमिका करणाऱ्यांचा गौरव केला त्याबद्दल या कार्यक्रमाला आलेला प्रमुख पाहुणा म्हणून आणि संपादक म्हणून मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो.
चे पत्रकार, तुमच्यासारखे सर्व शाबूत डोक्याचे, सळसळत्या रक्ताचे, जिवंत मनाचे सगळे झुंजार पत्रकार, या सर्वांना अभिवादन करून आजचं मी अध्यक्षीय थोडक्यातलं भाषण मी आपल्यासमोर व्यक्त करतो. आपल्या लोकशाहीचे हे चारी स्तंभ आहेत आणि त्यातील दोन स्तंभ तर इथं आहेत. जसं पोलीस हे जनतेचे रक्षण करते किंवा रखवालदार असतात, तसा हा सुद्धा पत्रकार हा सुद्धा एक जागल्याचं काम करतो, आत्ताच सांगितलेले. आणि या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार मदानी साहेब आलेले, नरेंद्र जोशी आलेले, टाकसाळीसारखे आमचे मित्र आलेले आहेत, सन्मान युग याचे मित्र आमचे एरंडे साहेब आलेले आहेत. हे सर्व आणि आमचे शेकडो विद्यार्थी पण इथे दिसत आहेत. आणि हा पत्रकारितेचा सोहळा जांभेकरांच्या जयंतीनिमित्त आपण साजरा करतोय आणि सर्वांनी फेअर, बॅलन्स, ॲक्युरेट आणि अशी पत्रकारिता सुरू केलेली आहे. डेकोरम त्याच्यामध्ये आहे आणि जनहिताची सगळं पत्रकारिता सुरू केलेली आहे. आणि नाशिक हा सगळा कायद्याचा बालेकिल्ला करण्यामध्ये पोलिसांबरोबर पत्रकारांचा खूप मोठा वाटा असलेला आहे. विशेषतः विलेश सूर्यवंशीबद्दल सांगायचं आहे मला की हा कुणाच्याही प्रभावापासून मुक्त आहे आणि सर्वांसाठी खुला आहे. कोणत्या गटातटाचा, जाती पंथाचा वगैरे कुठलाच नाही, हा सर्वांसाठी ओपन. त्याच्या स्टार न्यूजचं पण एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे की सर्वांसाठी खुला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा डेकोरम आहे, त्याच्यामध्ये सगळं जे न्यूनेस आहे, जनहिताची गोष्ट आहे, अचूकता आहे, हे सर्व केल्यामुळे एक प्रकारची विश्वासार्हता त्याच्या सगळ्या प्रसारणामध्ये असल्यामुळे विलास सूर्यवंशींचा कार्यक्रम असला की त्याला सर्व थरातून खूप मोठा पाठिंबा असा मिळत असतो. आपण सर्व कार्यरत आहात आणि चांगल्या प्रकारे काम करत आहात. आणि आपल्याकडे आता ही जी चौथी सत्ता ज्याला आपण पत्रकारितेची मानतो, पाचवी सत्ता आहे TV जर्नलिझमला मानतो आणि सिक्स सेन्स असणारी सोशल सायन्स, सोशल मीडिया जो आहे त्याची एक गोष्ट आहे की त्याची पॉवर खूप मोठी आहे. पॉवर विदाऊट रिस्पॉन्सिबिलिटी, त्याच्यामध्ये विश्वासार्हतेचा भाग खूप कमी आहे, कारण त्याच्यामध्ये स्थिरता नाही, त्याच्यामध्ये जी जबाबदारी घेण्याची भावना आहे ती खूप कमी आहे. तर सोशल मीडियामध्ये बातम्या खूप येतात आणि यूट्यूबमध्ये पण खूप अशा बातम्या येतात की ज्याला शेपूट बुडकं बुडूक किंवा पुरावा काही नाही. त्याच्यामुळे फेक न्यूज पासून हा सगळं आपलं जग आहे ते त्रस्त आहे आणि फेक न्यूजला विश्वासार्हता नसल्यामुळे फेक न्यूज असणारे कोणतेही चॅनल, कोणतेही वृत्तपत्र, कोणतेही सोशल मीडिया फार काळ चालू शकणार नाही. त्याच्यामुळे विश्वासार्हता कमवायची जी गोष्ट आहे ती आपण ठरवलेली आहे आणि आपल्या पत्रकारितेच्या कारकिर्दीमध्ये आपण सर्व विश्वासार्हतेची कास धरणार आहोत. त्यामुळे आपलं हे विश्व जे आहे, जसं हे प्रिंट माध्यम आहे चिंतनशील पत्रकारितेचा भाग आहे आणि जो TV media आहे तो नुसता टाइम किलिंग करणारा नाही, तर तो माहिती देणारच आहे, जलदपणे माहिती देणार आहे. आणि सोशल मीडिया तर त्याला भिंतीच नाही, त्याला जगात कुठल्याही भिंती नाही, भाषेच्या भिंती नाही, देशाच्या भिंती नाही, कुठल्याच नाही. आणि माणसाजवळ माणूस आणण्याचं काम हे सगळं मीडियाने केलेलं आहे. आपण सर्व हे उत्कृष्टपणे काम करत आहात. स्टार न्यूजला मी माझ्या खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी या सगळ्या कष्टकरी पत्रकारांचा सत्कार घडवून आणला याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
उपस्थित राहिला. महत्त्वाचं म्हणजे मिटके साहेब आणि आमचे सपकाळे साहेब या निवडणुकीच्या धामधुमीतून वेळ काढून ते आज परवा दिवशी मिरवणूक या संपला आहे निवडणुका आणि त्यांनी खूप वेळ दिला, त्याबद्दल दोघांचा अगदी मनापासून आभार मानतो आमच्या महासंघाच्या वतीने आणि स्टार न्यूजच्या वतीने. त्याचबरोबर या सगळ्याच मान्यवरांचं मी आभार मानतो ज्यांनी या कार्यक्रमाला आर्थिक सहाय्य केलं. असे आमच्या हिमगौरी आडकेताई, आमचे हॉस्पिटल आता पाथर्डी फाट्यावर जे नवीनच हॉस्पिटल झालं आहे सप्तशृंगी हॉस्पिटल, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. आपणही ज्या पुरस्कारार्थींना हे पुरस्कार मिळाले त्या सर्वांचं देखील नाशिक स्टार न्यूज परिवार आणि प्रेस महासंघाच्या वतीने आभार मानतो. जर कोणाचं चुकून आमच्याकडून अजून नाव राहून गेले असतील तर त्यांनी उद्या आमच्याशी संपर्क साधावा, त्यांच्या ट्रॉफ्या देण्याची व्यवस्था करण्यात येईल, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. आणि अध्यक्षांच्या परवानगीने आजचा हा आपला कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. सर्वांनी आता ग्रुप फोटो.